नमस्कार मंडळी, कसे आहात? असायला पाहिजे. तर इथे सकाळचे आता सव्वा आठ झालेले आहेत आणि आम्ही नाश्ता करतोय. तर आत्याने आमच्यासाठी घावणे बनवले होते आणि घावणे आणि चहा. तर काल मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं की बाहेर घर वगैरे कसं आहे आत्याचं, पण आता सकाळचं कसं दिसतंय आणि कसं आहे सगळं, त्यासाठी मग इथे परत एकदा म्हटलं दाखवून घेऊया की घर आणि आजूबाजूचा परिसर कसा आहे. तर बघू शकता पूर्ण खाली सगळी वाळू आहे आणि ही पूर्ण घराची फ्रंट साईड होती आणि ही बॅक साईड आहे जिथे कार वगैरे पार्क केलेली आहे. तर आत्ता ना आमची निघायची तयारी चालू आहे, म्हणजे आम्ही आत्ता दहा वाजेपर्यंत तरी म्हणजे रेडी होऊन सगळे निघणार आहोत. आणि इथे बघू शकता आता सगळ्यांचा नाश्ता झाले, सगळे रेडी झालेले आहेत आणि आत्याला नमस्कार वगैरे करून सगळे निघाले. तर आता मालवणमधून आपण कुठे कुठे जाऊ ते तुम्हाला पुढे कळेलच.
चला बाय येतो.
बाय बाय.
चला
आंगणेवाडीच्या जत्रेला ना परत येऊ.
आई,
हा.
हा फोटो काढ ना.
तर आत्याचा निरोप घेऊन आम्ही निघालेलो आहोत वायरी बीचवरती. तर माझ्या आत्याच्या घराच्या इथून ते जवळच आहे, म्हणजे आता सगळे पुढे हे फ्रंटला हॉटेल झाले त्याच्यामुळे दिसत नाही, नाही तर पहिले एकदम असा रस्ता क्रॉस केला की असायचं.
जोरात जोरात का त्याला पकडा रस्ता बघा.
तर त्यासाठी आम्ही निघालेलो होतो. पण इथे बघू शकता थोडं रस्ता लहान असल्यामुळे ना थोडं ट्रॅ म्हणजे गा दोन गाड्या एकसाथ नाही येऊ शकत, त्याच्यामुळे आम्ही थोडं थांबलो होतो.
तर वायरी बीचवर जाण्याचं कारण म्हणजे लहान पोरांना आम्ही आणल्यापासून त्यांना ना आरेवारेला ते खेळले होते, त्याच्यानंतर मग त्यांना बीचवरती घेऊन जाऊ आणि लहान मुलांना वाळूमध्ये खेळायला तर तुम्हाला माहिती आहे किती आवडतं, तर त्यासाठी त्यांच्यासाठी म्हटलं दहा पंधरा मिनटं तिथे त्यांना खेळू दे मनसोक्त आणि मग आपण पुढच्या प्रवासाला निघू. तर मी फक्त ना नुसतं फिरायला आले गाडीतून, मी आणि आरव कुठेच बाहेर पडत नाही. तर बीचवरती तर आम्ही येतच नाही बाहेर. मी आणि आरव ना गाडीमध्ये बसलो होतो, तिथपर्यंत हे लोकं बघून आले आणि थोडंसं पोरं वगैरे खेळत होते. तर हा आहे मालवणमधला वायरी बीच. तर भूतनाथ स्टॉपच्या इथून जवळच आहे, एक दोन मिनटावरतीच आहे तिथे.
नदी ही कार्ली नदी आणि ती आपल्या देवबागचा आपला समुद्र, त्यांचा उगम संगम पाहायला भेटणार, संगम.
नियर चिवाला बीच. अरे
ही बाई ही Ankita कार्ली नदी आहे.
हे अजूनही गेली बॉटल.
दे इकडे दे. तर ही कार्ली नदी आहे, ही कार्ली नदी ह्या दिशेने आली आहे आणि हा देवबागचा समुद्र, तर ह्यांचे संगम झाले. कुठे चाललो आता आपण?
देवगडला.
ओके, देवगडला चाललो.
देवगडला चाललो.
काय देते रे, थांब रे Suraj.
Take the next left to stay on Tarkarli Road.
Suraj पाणी कोल्हे बॉटल.
हाय का? हाय. आता आम्ही मालवण क्रॉस केलेला आहे. मालवण बस स्टॉप पासून आम्ही निघालो आहोत, बरोबर?
अरे बॉटल वाला
जरा हवावाला पण बघा.
हा हवावाला तर मेन आहे बाबा.
आम्हाला इथे जागा गाडी लावायला जागा नाही हो.
चॉकलेट मिल्क.
येऊन देऊन प्लीज.
किती आहेत बघ ना.
मोठी आणि मच्छी.
काय तेवढे काय तिथे एवढं
समुद्र किनारपट्टीवरती
अरे
काय हा माई माहितीये, कट मारताना घेतो व्हिडिओ. तू बोलतेस तेव्हा काय
अरे तुला माहिती आहे का, आ- आता ना आपण हे बघितलं ना की बीचवर आता गेलेले ना तिथं आपण नंतर आलो ना, नंतर
काल तो एवढा एक्साइटमेंट मध्ये हर्षू
हा आला मिठबाव, मिठबाव आला.
किती आलेले तिथे आलेले भरपूर.
मी बघितलंच नाही.
तर आत्ता आपण आलेलो आहोत श्रीदेव रामेश्वर मंदिर, मिठबाव येथील हे श्रीदेव रामेश्वरांचं मंदिर आहे आणि अतिशय सुंदर आणि भव्य मंदिर आहे. अगदी ना इथे आपल्या पिकनिकला सार्थक भेटते असं इथे आल्यावरती जाणवलं की इतकं भारी मंदिर आहे ना की आम्हाला तर माहितीच नव्हतं, पण आम्ही असंच जवळपासचं कोणतं ठिकाण आहे म्हणून ना इथे यायचं असं ठरवलं आणि खरंच आलेल्याचं आमचं मन एकदम ना समाधानी झालं. तर खूप म्हणजे अतिशय सुरेख मंदिर आहे. त्यांना सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या देवगड तालुक्यातील गिरे हे ना एक कोकणातील इतर अनेक निसर्गसंपन्न गावांसारखंच ना एक गाव आहे. याच गावची ग्रामदेवता म्हणजे ना रामेश्वर मंदिर. आणि कोकणातील सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे प्राचीन शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना असलेल्या मंदिरांचा जणू खजिनाच आहे. इथली मंदिरे ना आजही पुरातन अवशेषांचा पाऊलखुणा जपत श्रद्धा आणि भक्तीची ना साक्ष देतात. आणि या मंदिराचं जर सांगायचं झालं ना तर सरखेल कान्होजी आंग्रे यांनी अठराव्या शतकाच्या सुरुवातीस ना बारीक कोंदलेल्या दगडांचा गाभारा बांधला. मंदिराच्या गर्भगृहाच्या मध्यभागी ना एक शिवलिंग आहे. अठराव्या शतकाच्या मध्यात सरदार संभाजी आंग्रे आणि शंकोजी आंग्रे यांनी मंदिराच्या समोर चार सुंदर कोरलेल्या लाकडी खांबांसह मंडप उभारला. आणि हा तर मिठबाव गावचे श्रीदेव रामेश्वर मंदिर सुमारे ना चारशे वर्षे जुने आहे आणि मंदिर कौलारू व छोटेखानी आहे. मंदिराची डागडुजी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये करण्यात आली होती, पण त्याचे नव्याने बांधकाम हे उद्दिष्ट ठेवून सुमारे साडेतीन हजार चौरस फूट क्षेत्रफळावरनं करण्यात आले आहेत आणि त्यात मंदिराचा पूर्ण कायापालटच होऊन गेला. आणि त्याचा सभामंडप दोन हजार चौरस फूट क्षेत्राचा आहे आणि गाभाऱ्याच्या कळसापर्यंतचे बांधकाम सुंदर कला कुसरयुक्त असून कळसाला सोन्याचा मुलामा देण्यात आलेला आहे. मंदिराचा जीर्णोद्धार केलेला असल्याने मिठबावच्या वैभवात जणू काय भरच पडली आहे. तर ह्या मंदिर सभामंडप आहे ना तो चोपन्न खांबावरती उभा आहे आणि समोर चार दीपमाळ आहेत. मंदिराची बांधणी तंजावर धाटणीची आहे आणि गाभाऱ्यातील शिवपिंडी मात्र ना काळ्या पाषाणातली जुनीच आहे. त्याशिवाय ना सात मूर्ती नव्याने आणल्या असून त्या श्री गणेश, विठ्ठल, रखुमाई, वीरभद्र, नंदी व सटीमटी यांचा समावेश केलेला आहे.
तर ना या गा- मंदिरासोबत जर ना या गावाचा इतिहास सांगायचा झाला ना, तर गावात ना पूर्वी श्री गजबादेवी व श्री रवळनाथ अशी फक्त दोन मंदिरे होती आणि त्या काळात ना कुणकेश्वर हे गाव होते व मिठबाव ही गावातली वाडी होती. मिठबाव, तांबेडेग व कातवण अ, अशा तीन स्वतंत्र गावांचे नवे गाव निर्माण ना एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये करण्यात आले आणि मिठबाव गाव तेव्हा उंच माळरानात होते. तेथील मूळ अ, गावठाणात ना बोरी नावाच्या गवळ्याची वस्ती असल्याने ना त्याला बोरीची वाडी असे म्हटले जाई.
तर हे ना देवगडमधलं रामेश्वर मंदिर आहे आणि मंदिराचा भाग बघू शकता तुम्ही, इतका मस्त आहे, इतका खर्च केला आहे मंदिर बांधायला.
आणि या मंदिराची आख्यायिका अशी आहे की तेथील लोके व राणे हे इनामी संस्थान असलेल्या आचरा येथील रामेश्वर मंदिरातील रामनवमी उत्सवाला ना मानकरी म्हणून हजर असायचे.
एक एक बारीक कोरीव काम केलंय ना एवढं भारी आणि कलरचं पेंटिंगचं काम एवढं मस्त आहे, बघू शकता तुम्ही. ॲक्च्युली ना कॅमेरा जस्टिस नाही देऊ शकत मंदिराला, इतकं भारी आहे.
त्यांच्या उपस्थितीशिवाय ना तेथील वार्षिक उत्सव साजरा होत नसे. परंतु एका वर्षी ना तुफानी पावसामुळे आचरा नदीला पूर आला व त्यांना मंदिरात पोचण्यास ना उशीर झाला. राणे व लोके त्यांच्या तेथे पोचण्यापूर्वीच ना उत्सव साजरा झाल्याने संतापले होते. राणे व लोके यांनी त्याच नदीपात्रातून छत्तीस अगुणी काळ्या पाषाणातून एक पिंडी तयार करून तिची ना विधिवत प्राणप्रतिष्ठा केली आणि तेच हे श्री रामेश्वर मंदिर.
शंकराचं पण आहे. परिसर एवढा मोठा आहे ना मंदिराचा. हे मला असं वाटतं जुनं असेल. हे बघ, मिठबाव ग्राम देवालय जीर्णोद्धार समिती मुंबईचा टाकलं ना. पिंड्याच आहेत शंकराच्या सगळ्या. ओके, पुढून आहे का ते?
तर असं हे अतिशय भव्य दिव्य आणि एकदम सुंदर कोरीव काम, नक्षीकाम सगळं केलेलं असं सुंदर रामेश्वर देवांचं मंदिर होतं. तर ह्याला भेट दिल्याच्या नंतर आत्ता पुढे आपण जाणार आहोत कुणकेश्वर ला. तर बघूया आता पुढे कसं काय होतंय ते.
वेली खाली.
हा,
चंगू
आमच्या दोघांचा काढ.
हसते बघ. आता आपण कुणकेश्वरला आलेलो आहोत. तर ना कुणकेश्वर हे ठिकाण ना देवगडच्या जवळ असून फार सं स सुंदर समुद्रकिनारांना लाभलेला आहे. कुणकेश्वराच्या मंदिराजवळचा हा परिसर आहे. स्वच्छ, कमी वर्दळ असणारा हा किनारा आहे. कोकणचा आणि समुद्राचा मनसोक्त आनंद या ठिकाणी घेता येतो. आणि ना दोन दिवसांनी महाशिवरात्री आहे. तर महाशिवरात्री असल्यामुळे ना मोठी जत्रा असते. महाशिवरात्रीला दोन दिवस मोठा उत्सव असतो. तर त्यासाठीच इथे पूर्ण सजावटीचं काम चालू आहे. कुणकेश्वर येथे ना श्रीदेव कुणकेश्वर हे एक शिवमंदिर आहे. छत्रपती शिवरायांनी स्वतः या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता आणि कुणकेश्वरला ना दक्षिण कोकणची काशी म्हटले जाते. दरवर्षी ना कुणकेश्वरला ना महाशिवरात्रीच्या निमित्ताने ना तीन दिवसांची यात्रा भरते. या यात्रेच्या निमित्ताने ना देऊळ परिसरात मोठी जत्राही भरते. तर ना समुद्रातील जांभ्या दगडांवर ना सुमारे शंभर शिवलिंगे कोरलेली आहेत आणि ना ओहोटीच्या वेळी ना ही शिवलिंगे आपल्याला पाहायला मिळतात. तर आता इथून आपण दर्शन घेतलं आणि इथून आता आपण जाणार आहोत देवगडला विंडमिल गार्डनमध्ये जायचं आहे. आपल्याला विंडमिलमध्ये सुद्धा जायचं होतं, पवनचक्क्या असतात तिथे बघण्यासाठी, पण ते आज संडे असल्यामुळे ना बंद आहे, त्याच्यामुळे तिथे जाता येणार नाही. आणि आता दुपारचे तीन वाजलेले आहेत, तर म्हटलं रस्त्यात कुठेतरी थांबून जेव जेवण वगैरे करून घेऊ. आम्ही घरातूनच येताना ना घावणे घेऊन आलेलो, त्यासोबत ना फोडणीचा भात करून आणला होता की रस्त्यात कुठेतरी थांबून आम्ही नाश्ता वगैरे करता येईल.
ए, इकडे
व्हाईट.
तर इथे बघू शकता किती मस्त केलेलं आहे, सुरूची बना आहेत पूर्ण.
ते हे बघ ना कसं दिसतंय बीच व्हाईट.
तर इथे आम्ही जेवायला थांबायचा विचार करत होतो, पण इथल्या एक बाजूच्याच हॉटेलमध्ये विचारलं तर ते बोलले की तीन वाजताच ना देवगडमध्ये सगळे हॉटेल बंद होतात आणि आता तुम्हाला भाजी आणि काही जेवण पाहिजे असेल काहीच भेटणार नाही संध्याकाळशिवाय.
मी म्हणलं कॅमेरा खराब झालाय.
आणि हे बघू शकता विंडमिल. तर आम्ही विंडमिल गार्डनला जात होतो, तर तिथे जे रस्त्यामध्ये बघा सगळ्या पवनचक्क्या आहेत आणि इतक्या अवाढव्य आहेत ना त्या मोठ्या, मी तर पहिल्यांदाच इतक्या जवळून बघितलं.
हे आवाज बघ केवढा जड आहेत बघ झाड.
तर बाजूलाच पवनचक्कीचं असल्यामुळेच ना ह्यालासुद्धा विंडमिल गार्डन म्हणून असं नाव दिलेलं आहे, कारण त्यालाच लागून हे बनवलेलं आहे. आणि अतिशय सुंदर बघू शकता, पूर्ण ना कॉन्क्रीटचं काम आहे पण त्याला वुडन टच दिलेलं आहे पूर्ण. आणि समोरच समुद्र किनारा असल्यामुळे ना खूप छान व्ह्यू आहे. हे सनसेट बघण्यासाठी खरंच खूप उत्तम जागा आहे. पण तुम्ही इथे ना दिवसाचं येऊन फायदाच नाही, कारण उन्हामुळे आपण तिथे बसूच नाही शकत.
मी पकडले.
तर तुम्हाला संध्याकाळी ना खूप छान अनुभव घेता येईल आणि खूप छान वातावरण असतं संध्याकाळचं. आणि फोटोशूट किंवा जे काही आपल्याला करायचं आहे सनसेट बघण्यासाठी खास नाही, ते संध्याकाळसाठी उत्तम वेळ आहे. आणि खरं अतिशय मस्त आणि सुंदर बनवलेलं होतं गार्डन.
तू घे.
ए, तू आरवला घेते खांद्यावरती. मावरच आहे.
उलट्या काढायच्या की.
तर विंडमिल गार्डनमधून आम्ही सहा वाजता निघालो आणि आता आम्ही चाललेलो आहोत सिद्धिविनायक मंदिर पोखरबाव. तर पोखरबाव गणेश मंदिर दाभोळेला जायचं असेल ना तर देवगडपासून तेरा तेरा किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. आणि इथून आपण खाजगी वाहनाने जाऊ शकतो किंवा दाभोळे गावापासून ना दोन किलोमीटर अंतरावर आहे, टॅक्सीसुद्धा करू शकतो. तर ना कोकणात असलेले हे पोखरबाव गणेश मंदिर ना अतिशय सुंदर मंदिर आहे. निसर्गाच्या कुशीत वसलेले हे मंदिर दरवर्षी ना अनेक पर्यटकांना आकर्षित करते. आणि हे पोखरबाव गणेश मंदिर हे दाभोळे गावापासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर आहे. तसेच ना आसनावर स्थापित ही श्री गणेशांची मूर्ती काळ्या पाषाणाची असून बाजूला वाहन उंदीराची सुंदर मूर्ती देखील आहे. हे मंदिर तेथील स्थानिक नागरिकांचे श्रद्धास्थान आहे. आणि बाप्पाचे दर्शन झाले की बाजूने एक वाट खाली खालच्या दिशेने पंचमुखी ओंकारेश्वरच्या दर्शनासाठी जाते. प्रथम दत्तगुरू महाराज यांची मूर्ती आहे. शेवगाव निवासी गजानन महाराज यांचे मूर्तिरूपाने दर्शन होते. गगनगिरी महाराज यांचे फोटो स्वरूपात दर्शन होते. मंदिराच्या वा बाजूच्या वाटेने खाली दादर उतरून आलो की पंचमुखी शिवपिंडीचे दर्शन होते. ती पंचमुखी शिवपिंडी किती तरी वर्षे पाण्यात होती, कुणालाच आणि ठाऊक नव्हते. ना एक दिवशी ना मंदिरातील पुजारी श्री श्रीधर राऊत यांना ना स्वप्न स्वप्नात दृष्टांत झाला की गणपतीच्या मन मंदिराच्या पायथ्याशी एक शिवपिंड आहे, पांडवकालीन विहीर आहे आणि त्या पाण्यातून एक माणूस शिवपिंडीवर घेऊन येत आहे आणि त्यांना ते देत आहे. त्यानंतर ना त्या शिवपिंडीचा शोध सुरू झाला आणि दोन वर्षे शोध सुरू होता. तर या मंदिरात ना स पाण्याचा जिवंत झरा हा सतत वाहत असतो. तसेच या मंदिराच्या शेजारीच एक भला मोठा डोंगर आहे व त्या डोंगरात एक छिद्र आहे व हा जिवंत झरा या डोंगराच्या खालूनच वाहतो. तेथील स्थानिक लोकांचे म्हणणे आहे की हा डोंगर नैसर्गिक नैसर्गिकरित्या पोखरला गेला होता व यातूनच पाण्याचा झरा वाहू लागला आणि या पोखरलेल्या पा डोंगराच्या पायथ्याशीच असलेले सुंदर असे टुमदार गणपती बाप्पांचे मंदिर पो गावापासून आडवाटेला असलेले मंदिर, पाण्याचा संथ वाहणारा प्रवाह, पक्ष्यांचा चिवचिवाट असं सुंदर वातावरण ना इथे आपल्याला पाहायला मिळते. या मंदिराच्या बाजूलाच एक डोंगर आहे, मात्र त्याला नैसर्गिकरित्या एक छिद्र पडलेलं आहे आणि त्याच्या खालून एक ओढा वाहत असतो. डोंगर पोखरला गेला असल्यामुळे ना म्हणून पोखर आणि खाली तळे ओहळ आहे म्हणून बाव, त्यामुळे हे स्थान ना पोखरबाव म्हणून ओळखले जाऊ लागले. या संत वाहणाऱ्या पाण्यामध्ये ना बघू शकता हे खालून असे झरे लागलेले आहेत, त्याच्यामुळे ना सतत पाण्याचा प्रवाह चालूच असतो. इथे हे सगळे कुंड आहेत पाण्याचे आणि ही शंकराची मूर्ती, या शंकराच्या मूर्तीच्या समोरच खाली पाणी आहे ना, त्याच्यामध्ये ना खूप सारे मासे आहेत. ही आहे ना शंकराची स्वयंभू पिंड आहे. या स्वयंभू पिंडीबाबत ना एक दंतकथा सांगितली जाते. महादेवाची ही पिंड हजारो वर्षे ना पाण्याखाली होती आणि एकोणीसशे नव्याण्णव साली पुजारी श्रीधर राऊत यांना ना दृष्टांत झाला. त्यांना ना त्यानंतर त्यांनी ही मूर्ती पाण्याखालून काढली आणि तिची ना पा प्राणप्रतिष्ठा क करण्यात आली. मंदिराच्या बाजूने ओढा सतत वाहत असतो. हे पाणी नितळ आणि स्वच्छ आहे आणि भक्त हे पाणी तीर्थ म्हणून वापरतात. अ अत्यंत ना जागृत देवस्थान आहे हे. पोखरबावचा गणपती हा पंचक्रोशीत ना प्रसिद्ध आहे. तर अतिशय सुंदर आणि मन एकदम प्रसन्न करणारं हे मंदिर आहे पोखरबाव श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर. तर तुम्ही कधी कोकणात आलात ना नक्की या मंदिराला भेट द्या. अतिशय सुंदर मंदिर आहे, एकदम मन प्रसन्न करते. तर इथून आम्ही निघालो कारण आम्हाला परत मुंबईच्या दिशेने यायचं होतं. तर येताना विनीताला आपण रत्नागिरी सोडणार आहोत.
तर आता आपण विनीताला सोडणार आहोत त्यांच्या हॉटेलवरती. शिवनेरी हॉटेल म्हणून लांजा हायवेचा जो रोड आहे ना, तर हायवे टचच असं शिवनेरी हॉटेल जर तुम्ही गुगलवरती टाकलात जवळपास तिथे आल्याच्या नंतर तर तुम्हाला भेटेल. अतिशय सुंदर आणि खूप छान हॉटेल आहे. तर इथे वि विनीताचे मिस्टर ते हॉटेल सांभाळतात. पूर्ण हॉटेलचा कारभार हा त्यांच्या हातामध्ये असतो. तर त्यांच्या बहिणीचं हॉटेल आहे, तर ते तिथे हॉटेलचं सगळं हॉटेल सांभाळतात. तर या आहेत त्या बबलीताई. तर विनीताचे नणंद आहे, आमच्या अमर भाऊजींची बहीण, तर त्यांचं हे हॉटेल आहे. तर इथे आम्ही आता जेवण करून थोडंसं जेवण झालं की मग आपण इथून निघणार आहोत. तर तुम्हाला मी हॉटेलचा लुक देते. तर बघू शकता मस्त असा फिश टँक आहे आणि त्याच्यामध्ये शार्क वगैरे ठेवलेले आहेत. तर इथे बघा हे असं हायवे टचच आहे हॉटेल. हॉटेलचं नाव आहे शिवनेरी. तर तुम्ही मॅपला टाकलं तर तुम्हाला अजनारी नदीच्या बाजूलाच, म्हणजे थोडंसं पुढे आल्याच्या नंतर हे रोड टचच शिवनेरी हॉटेल टाकलं तर तुम्हाला जव भेटेल. तर सर्व प्रकारचं जेवण इथे मिळतं मिळते. उत्तम जेवणाची सोय असते आणि जेवण खूप सुंदर मस्त असतं. आणि त्याचबरोबर तुम्हाला इथे राहण्याची सोयसुद्धा केलेली आहे. तर बघू शकता बाहेर बाजूलाच लॉजिंग अँड बार असं मो मोठं हॉटेल बांधलेलं आहे. त्यांना स्पेशियस रूम आहे विथ बाल्कनी व्ह्यू आणि रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला इथे राहण्याची सोय अस भेटेल. तर ब मी तुम्हाला आता लूक देते की कसं हॉटेल बांधलेलं आहे आणि हॉटेलचा संपूर्ण परिसर अतिशय सुंदर, स्वच्छ आणि नीटनेटका आहे. त्याच्यामुळे ना पर्यटकांची इथे खूप गर्दी असते आणि हायवे टच असल्यामुळेच ना सोयीस्कर पडतं लोकांना, जेवणाची उत्तम सोय भेटते आणि रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला इथे सगळं भेटतं. तर खूप छान असं हॉटेल आहे. नक्की कधी तुम्ही ह्या साईडला आलात तर नक्की व्हिजिट द्या. तर हे आहे ते हॉटेल जिथे तुम्ही ए सी रूम्स वगैरे तुम्हाला अवेलेबल आहेत आणि स्पेशियस रूम आहे. तर बघू शकता की हॉटेलचा परिसर आणि हॉटेल किती अतिशय सुंदर बांधलेलं आहे. तर हॉटेलवरती जेवलो, थोडासा तिथे आराम केला, विनीता शर्विल वगैरे सोबत थोडासा टाईम घालवला. निघत निघतपर्यंत बारा वाजली. त्याच्यानंतर मग आम्ही सी एन जी बघत बघत ना प्रत्येक सी एन जी पंपवरती थांबत आलो, पण कुठे सी एन जी अवेलेबल होत नव्हता. आणि दोन तीन दिवस ना सततचा प्रवास, सकाळी लवकर उठणं, त्याच्यामुळे झोप वगैरे पूर्ण होत नव्हती. आणि सूरज आणि देवेंद्र स्वतः ड्राईव्ह करून आम्ही सगळं ट्रॅव्हल करत होतो, त्याच्यामुळे खूप दमले होते. त्याच्यामुळे ना गाडी रस्त्याच्या बाजूला लावून ना आम्ही थोडा आराम केला त्यांनी. सकाळी साडेसातला शेवटी मी देवेंद्रला उठवलं, म्हटलं चल बाबा घरी जायचं आहे, सगळ्यांना ऑफिसला सुद्धा जायचं होतं.
तर मग फ्रेश झाले पेट्रोल पंपवरती आणि मग आम्ही निघालो मुंबईच्या दिशेने यायला. तर असे हे आपले कोकणातील मालवणचे आंगणेवाडी जत्रेच्या निमित्ताने निघालेले दोन तीन दिवसातले ट्रॅव्हल ब्लॉग होते. I hope तुम्हाला सगळे व्हिडिओ आवडतील. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमचं मत कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहेत. आणि भेटूया मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.